कान्हा कृष्णा रे कान्हा कान्हा रे कान्हा, तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसा ग, तू शेरनी शिकारी मी भाबडा ससा ग, तू शेरनी शिकारी मी भाबडा ससा ग, एक फूल वाहतो सखे कवा तुला पाहतो सखे, एक फूल वाहतो सखे कवा तुला पाहतो सखे. तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसा ग, तू शेरनी शिकारी मी भाबडा ससा ग, तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसा ग, तू शेरनी शिकारी मी भाबडा ससा ग, तू शेरनी शिकारी मी भाबडा ससा ग, एक फूल वाहतो सखे एक फूल वाहतो सखे रे कान्होबा निवडी अपुरी गोधने, रे कान्होबा निवडी अपुरी गोधने, रे कान्होबा निवडी अपुरी गोधने. कान्होबा कान्होबा रे कान्होबा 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 रे कान्होबा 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 रे कान्होबा निवडी अपुरी गोधने, कान्होबा. परियेशी सारंग धरा, परियेशी सारंग धरा, तुझा बैल चुकला मोरा, सांगू गेलो तुझ्या घरा, सांगू गेलो तुझ्या घरा, हो पाठी लागला तुझा म्हातारा रे, पाठी लागला तुझा म्हातारा.
रे कान्होबा.
निवडी आपुली गोधने कान्होबा, निवडी आपुली गोधने कान्होबा, निवडी आपुली गोधने.
घरी येशी ऋषी केशी, घरी येशी ऋषी केशी, गाई म्हैशीचे दूध पिशी.
गाई म्हैशीचे दूध पिशी, गाई म्हैशीचे दूध पिशी.
वासरे प्याली म्हणून सांगशी, वासरे प्याली म्हणून सांगशी.
वासरे प्याले म्हणून सांगशी, वासरे प्याले म्हणून सांगशी.
उद्या ताक नाही आमासी, उद्या ताक नाही आमासी रे कान्होबा.
निवडी आपुली गोधने कान्होबा, निवडी आपुली गोधने कान्होबा, निवडी आपुली गोधने.
कान्होबा वडाळ आपली गाय.
कान्होबा वडाळ आपली गाय, कान्होबा वडाळ आपली गाय.
होत्या नव्हत्या कलमा खाली, होत्या नव्हत्या कलमा खाली.
होत्या नव्हत्या कलमाखाली, होत्या नव्हत्या कलमाखाली.
शिव्या देते तुझी आई, शिव्या देते तुझी आई.
शिव्या देते तुझी आई, शिव्या देते तुझी आई.
विष्णुदास नामाचा हे देवा तुझी बाप माई.
विष्णुदास नामाचा आहे देवा तुझी बाप माई, विष्णुदास नामाचा आहे देवा तुझी बाप.
अखंड हरिनाम मुखी राही, अखंड हरिनाम मुखी राही रे कान्होबा. निवडी आपुली गोधने कान्होबा,
निवडी आपुली
गोधने कान्होबा.
निवडी आपुली गोधने.
कान्होबा कान्होबा हे कान्होबा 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 हे कान्होबा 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 रे कान्होबा निवडी आपुली गोधने कान्होबा निवडी आपुली गोधने कान्होबा निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने कान्होबा. विठू महाकाली कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट बरोबर ना? हा, विठू महाकाली कॉन्ट्रॅक्टर्स तर्फे सन्मान्य किशोर मधुकर रावराणे साहेब, विठू माऊली कॉन्ट्रॅक्टर्स यांच्याकडून माझ्यासाठी पाचशे एक रुपयाचा बहुमोल असं पारितोषिक आले स्वीकारतोय. त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभू दे अशी आई चरणी प्रार्थना करून या ठिकाणी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. या ठिकाणी थोडासा वेळ घेतला, प्रमुख कार्यक्रम आता सुरू होणार आहे. तुम्हा.